तर हॅलो गाईज, तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर रात्रीचे 10:30 वाजलेत आणि आज आम्ही निघालेलो क्रिकेट खेळायला, कारण उद्या आमचा शिमगा आहे आणि त्यानिमित्त बरेच मुलं आमची गावी आलेली आहेत. तर मग अचानक आमचा प्लॅन ठरला की चला आता क्रिकेट खेळायला जाऊया रात्री. सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. रात्री क्रिकेट खेळताना खरं तर खूप मजा येते, त्यामध्ये मग बॉल वगैरे हरवला की तो शोधायची मजा असेल, ग्राउंड आता अचानक ठरले त्यामुळे ती एक मजा असेल. तर हे सगळं दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. मला वाटतं अशी व्हिडिओ मला तर वाटत नाही कोणी बनवली असेल, पहिल्यांदा मी प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ नक्की बघा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता प्लॅन चेंज झाला, आम्ही आहे ना ह्या साईडला खेळणार, इकडे वरती, इकडं पाठी टाकी आहे, त्यामुळं पाठी बॉल रात्रीचा हे नाही होणार, अडणार नाही, मग अडेल. तरी बघा सगळी अशी आहे. बघूया. हे इकडे काढ ना कचरा बाब्या, पायाखाली बघ. तर एवढं बास होईल ना रे? ए दाद्या, एवढं बस होईल काय? तर कार्टा नो बॉल इथे, नोची लाईन इथे येईल ना. चल चल, मग किती पुढं तिकडेच घे.
बस मी आलास इकडे तुझ्याकडं, माझ्याकडे बरोबर आहे.
हो राहू दे चल.
मग
बॉल पडणार नाही तिथं.
हे स्टंप जरा जास्त मोठे झाले नाही रे, दोन फाड्या एवढं उंच.
चांगली मार लेफ्टीची पण.
लेफ्टी कोण नाही,
अजय दा.
हाय मी आहे, माझ्यासाठी एक्स वाय स्पेशल पाहिजे.
दोन दगडी ठेवा.
तर ही बघा, ही आमची बाउंड्री लाईन आहे. हे असं तात्पुरतं गावठी जुगाड काय ना काय करायचं. आणि हे इथं साधारण बॉलिंग येईल असं. अचानक भयानक प्लॅन आहे, त्यामुळं धमाल येईल. तर ही बघा, ही एक बॅट आहे, हलकी आहे, नवीन आहे. ही बघा, ही एक, ती एक. चला तर <laughs> एवढं मॅचसाठी सगळं हा बल्ब आहे इथं आणि एवढा सगळा जुगाड करतोय आम्ही. जवळजवळ पाऊण तास गेला आहे सगळ्यामध्ये, पण खेळायची मजा आहे. आणि काय पण करून आज आम्हाला खेळायचंच आहे, त्यामुळं एवढी सगळी मेहनत घेतोय आम्ही.
ओके आलं.
चला आता पेटव रे, पेटव, हे पेटव पेटव, एक नंबर. <laughs> हे बघा आता दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा सगळा असा व्ह्यू आहे. अजून तिकडे पुढं आहे ना आणखीन एक बल्ब लावणार. तर हे असं आमचं ग्राउंड आहे. मजा येणार आहे आज पण. तरी 11 वाजलेत, बघूया आता.
तर मला 13 धावांचं आव्हान आहे आणि कसं माहिती आहे, एकच लाईट आहे, त्यामुळे जास्त उजेड नाही. बॉल पण आम्ही स्लो टाकतो, जास्त हे करत नाही, एक मजा म्हणून. शाबास, दे, धाव धाव धाव.
काय बॉल पाठवून
<laughs> उजेड कमी असल्यामुळे बॉल पण दिसत नाही. मार ना, चौकार चौकार चौकार. हे किती धावा? चलो पुढचा बॉल मार, गेला बघ. लय गंमत येते, पुढे दिसत नाही काय. <laughs> नो बॉल. चल ए नको नो. 6 धावा झाल्या पहिल्या ओव्हरला. चला तर आता बॅटिंगला येतोय दाद्या. रेटाव गेला कुठं पायात. <laughs> मी आला, मी म्हटलं जॉब मारलास. गेला बघ, ए अडवला. चलो नो, गेला बघ, चौकार, शाबास. हे किती आले? 11 ना 2 पाहिजेत. 2 ओव्हरला 11 धावा झाल्या, त्याने आम्हाला जिंकायसाठी 13 पाहिजे. चला <laughs> टायमिंगला एक बॅट नाही, पण मजा येते खेळायला. आज मला वाटतं किती वर्षभरात खेळत असेल. रेटाव गेला बघ, शाबा, चौकार. जिंकलेलो आम्ही, पहिली मॅच आम्ही जिंकलो. चला आता पुढचं बघूया. चला आता दुसरी मॅच चालू आहे नवीन. मी बसलेलो आहे आणि शूटिंग करतोय. चला
तुझीच बोलतोय.
ट्रायल होता काय?
हा ट्राय झालाय.
हा स्टार्ट. चला एक बॉल, अरे गेला बघ, 4 रन.
एकच एकच आहे.
गंमत काय माहिती आहे, बॉल पुढे गेला ना की बॅटरी घेऊन पाटणं धावत जावं लागतंय, पण मजा आहे. भेटला काय रे? दुसरा बॉल गेला,
बॉल चौका.
आणला की
2 बॉल 1.
हा धुबवतोय.
2 बॉल 8.
नो,
बॉल आहे, बॉल आहे.
एक ओव्हर झाले. किती धावा रे दिप्या? हे धावा किती किती आल्या? अरे मेलो, रनच माहिती नाही तुम्हाला.
7 झालाय.
7 धावा, एक ओव्हर. चल 1 रन, 1 बॉल 7 8 ना रे. दिप्या काय आहे? मी आला.
हो, out आहे. खतरनाक.
आणि गडी बाद. हे किती दुसरा गडी बाद.
बॉल आहे विनयदा. हॅट्रिक बॉल आहे विनयदा.
दुसरी ओव्हर चालू आहे आणि 7 रन झाले आहेत. आता बघूया, 1 रन नाही.
हॅट्रिक बॉल होता
2 ओव्हर कंप्लीट झाले, आता तिसरी ओव्हर होते.
आणि हॅट्रिक बॉल होता.
हा बाब्या बघा लाकेगिरी करतोय.
हे हॅट्रिक बॉल होता.
2 ओव्हरला 7 रन. इकडे आता विजय बॅटिंग करतोय, बघूया. आणि गडी बाद काय रे? नाही, एक बॉल डॉट गेला, पाठी गेला.
गेला गेला.
रेटवला नाही, 1 रन. कंटिन्यू घेतलाय. 8 धावा झाल्या. आता वरती एक गेला ना.
शाबास डॉट आहे.
3 बॉल ना रे, गेला. अडव रे, गेला वाटतं. 4 धावा. कसं आहे इथं ना उजेड कमी आहे, त्यामुळे बॉल दिसत पण नाही खरं तर.
आणि पिच थोडं ड्राय झाले, पिच ड्राय झाले.
अंदाजावरच खेळतोय आम्ही, पण मजा येते. होय होय, हा बघा क्युरेटर आहे. 4 बॉल झाले तिसऱ्या ओव्हरचे आणि चौका नाही, 1 रन. बस आहे बस. हे कितीचा टार्गेट आहे रे? 3 ओव्हर झाले, किती? 14, 15 करायचे आहेत. तर आता माझ्या टीमला 14 करायचे आहेत. आणि बॅटिंगला आलाय दाद्या, बॉलिंग करतोय राज. ए रेटाव गेला बाग.
गेलाय चौकार.
चौकार, पहिलाच बॉलला चौकार, मस्त.
खतरनाक चौकार.
दुसरा बॉल आणि गडी बाद. दाद्या बाद झालाय.
काय
कसं इकडे वरती आउट आहे डायरेक्ट, या साईडला इकडे कट्टा आहे ना, कट्ट्याला पण आउट आहे.
2 बॉल 4, धावसंख्या 2 बॉल 2 बॉल 4 झालाय,
असे नियम ठेवावे लागतात, नाहीतर मग बॉल कुठे पण कोण पण मारणार. पण मजा येते. तिसऱ्या बॉल आता विशाल आलाय, 1 रन, 5 धावा, 3 बॉल 5 धावा.
5 झालाय.
हो आणि आताची एक,
3 बॉल 5,
3 बॉल 5, टप्पा होता आता.
6, 4 बॉल, 5 बॉल 7. शाबास, चांगला आहे.
ए 5 बॉल किती? 6 ना रे?
7 7 7 ना रे.
7 कसा? 5. आता विनय आलाय आणि चौकार मारला. ए घे, नको रे. हा बघा बॉल. तर अशी गंमत असते. आता पाठीमागं बघितलं ना, चौकार मस्त मारला. 11 धावा झाल्या, आम्ही जिंकणार आहोत आता. माझी टीम जिंकणार आहे. आता पुढल्या डावाला मी बसणार बॅटिंगला, आता मी जाणार. ही व्हिडिओ करण्यासाठी मी थांबलोय जरा, पण मजा येते रात्रीची खेळायला, एक नंबर.
जिंकलो.
चौकार आणि जिंकलेले ना आपण.
हा, अशा तऱ्हेने जिंकलेलो.
तर आमची टीम आता जिंकलेली आहे.
मारतोय तो.
तर यावेळेला ना आमची बॅटिंग आहे. आता आम्हाला 3 ओव्हरला 25 धावा चोपले नाही. आता बघूया आमची काय करतात. एक बॉल किती रे? एक रन नाही. लय बेकार हाल केलं नाही आमचे. बघूया आता. रेटाव, अरे मार ना. दाद्याला काही जमत नाही, लागत नाही बॅटला बॉल. रेटाव, अरे मार ना. तिसरा पण बॉल खाल्ला. एक मेला मला 3 बाउंड्र्या गेल्या होत्या. <laughs> शाबास. 4 रन. 4 ना रे, 5 धावा झाल्या.
4 बॉल 5.
चला पुढचा बॉल. रेटव रे. पप्या गेला. हाय हाय पप्या हाय.
मारला नाही.
ए जिंकायला राहू दे, विकेट ठेवू नका.
ते सांगतोय पाठी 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 बॉल अडवतो गोटे बिटे.
विनयचा पाय ठेवला वायरी जवळ.
तसंच राहायचं नाही.
चौकार. 1
त्याला स्टेप येतोय. चला एक बॉल.
2 1.1 6 धावा. रेटाव.
अडा मी आला, भगातली राग लागल्याची.
लगातार 2 बाउंड्र्या मारल्या. आता आम्ही जिंकोच वाटे. मार मार. वाईट बॉल. ए सोड. 16 धावा झाल्या आमच्या. दुसरीवर चालू आहे. जिंकू आम्ही कदाचित, बघूया.
16 झाला 2 बॉल.
रे ए शाबाश.
हात तोडन.
हे कुठं आहे काय?
गरज नाही, तुम्हाला समजायला पाहिजे.
बघा बॉल स्वतःची पण मजा आहे रात्री.
काय मारता मागाशी विकेट का तुमचा? ते दिवसा आहे रे समोर, दिवसा आहे.
बॉल आमचा इथे हरवलाय कुठेतरी. आणि हे सगळे हे बघा
मी याला बॉल हरवतो आणि सांगतो पण आपण बॉल हरवला.
शोधतायत. मीच कामाला लावलंय.
मी उडी
अरे चला आग घालूया. ये
हे चला दुसरा बॉल खेळूया, मरू दे तुझ्या आईला.
जेवढाच असेल मागची.
बॉल सापडत नाही. इथं आला रे कुठेतरी. तरी बघा जवळजवळ 10 मिनिटं झाली, अजून सगळे बॉल शोधतात. गवत भरपूर आहे त्यामुळे ना बॉल सापडत नाही.
आम्ही नवीन होळी करतो आता मित्र.
नेमका त्याच ठिकाणी आला कुठेतरी बॉल. आणि त्या रागामध्ये आता आम्ही सगळीकडे आग पेटवणार. बॉल गेला तर गेला, बॉलची आम्ही खोड मोडणार आता. <laughs> हे बघा सगळे. नाही रे, अरे अरे बघा या आगत लावून टाकलेली आहे.
हे बघा मित्र.
बॉल आमचा आता काय भेटत नाही.
माझ्या दह्यमच्यात आग लावलेली
खेळणं राहिलं बाजूला, आता आग पेटवायची सगळीकडे.
अरे बाबा उचलतोय
हे थांब, जाऊ दे तिकडं. अरे वारा घालून आहे ना, जास्त हे होईल ते. तर आता बॉल हरवला आणि जवळजवळ अर्धा तास आम्ही शोधतोय पण बॉल काही मिळत नाही. आता आम्ही सगळं बंद केलेलं आहे. चला, रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत आणि आता व्हिडिओ संपवतो इथे.
आग घातलेली मित्रांनो, आग घातलेली, आता आग घातलेली आहे मित्रांनो, आग.
व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मला दाखव.
भेटूया पुन्हा एका.
कोणाची आज पाळायची पाळी?
हा बघा, हा स्पेशल क्रिकेट खेळायला आलेला आहे. तर ह्याच्या इच्छेमुळे आज आम्ही खेळायला आलेलो.
नामदेव.
तर बोल रे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
जातच नाही.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो.
सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. तुम्ही असे खेळत असाल रात्रीचे तर ते पण आम्हाला सांगा, काही मजा करता ते.
टंडंग.
उलेल बॉयज.